नमस्कार मैत्रिणींनो, आज आपल्याला दोडक्याची भाजी करायची आहे. तर ही अर्धा एक कप आपण मुगाची डाळ घेतली आणि हे छान असे कवळे कवळे दोडके घेतलेले आहेत आणि थोडासा एक लक एक लसणाची का पाच सहा कांड्या घेतलेल्या आहेत लसूण. तर लसूण तर हे क गिलके कवळे होते आणि त्याच्यावरची अशी थोडी थोडी साल काढून घ्यायची होती. हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे सगळ्या शिरा काढून घेणार आहोत. दोडक्याच्या सगळ्या शिरा काढून घेतलेल्या आहेत. आणि दोडक्याचे तर हे वरच्या जे शिरा आहेत याचीसुद्धा चटणी करतात. तर एखाद्या वेळेस मी तुम्हाला त्याचीसुद्धा चटणी दाखवणार आहे. पण हे गिलके असे छान कवळे कवळे होते आणि त्याच्या ह्या शिरा ज्या होत्या त्या कडक असतात, तर त्या अशा आपण सगळ्या काढून घेतलेल्या आहे, काढून घेणार आहोत आणि बारीक तुकडे करणार आहोत. तर याचे हे बघा, अशा पद्धतीने आपण हे सगळ्या शिरा बाजूला काढून घेतलेल्या आहेत. आणि तर हे गावाकडनं गिलके दोडके आणलेले होते, तर खूपच कवळे कवळे होते, पण पटकन शिजता म्हणून ते कवळे कवळेच. तर आपण इथे हे जे आहेत तर हे सगळं काढून घेतलेलं आहे. याचीसुद्धा भाजी चटणी करतात, पण आपण त्याचं ते नंतर करणार आहोत. तर आधी आपण इथे आता दोडके छान असे हे बारीक चिरून घेणार आहोत. हे बघा, इथे बारीक तुकडे करून घेणार आहोत. तर मला चाकूनी जमत नाही, त्याच्यामुळे मी इथे कैचीचाच वापर करत असते आणि त्याच्याने हे आपण आता सगळे असे तुकडे करून घेणार आहोत, बारीक बारीक तुकडे करून घेणार आहोत. तोपर्यंत आपण एका याच्यात तर मुगाची डाळ स्वच्छ धुवून ठेवलेली आहे चाळणीत आणि आपण इथे दोडक्याचे बारीक तुकडे करून घेत आहोत. तर बघा, अशा पद्धतीने बारीक चिरून घेतलेले आहेत. कवळे दोडके असल्यामुळे तर छान पटकन शिजून जाणार आहे आणि मुगाची डाळ ही पटकन. आणि अशी मुगाच्या डाळ टाकून पौष्टिक भाज्या केल्या तर ह्या हिवाळ्याच्या खूप छान लागतात. ह्या अशा पौष्टिक भाज्या हिवाळ्याच्या खाल्ल्या गेल्या पाहिजे आणि अशा डाळीचा वापर केला गेला पाहिजे. तर अशा पद्धतीने आपण इथे दोडके छान असे बारीक चिरून घेतलेले आहेत सगळे. आणि मुगाची डाळ पण तुम्हाला मी धुवून ठेवलेली आहे आणि नित्रत. तर इथे थोडंसं पाणी टाकून ठेवलेलं आहे स्वच्छ. आपण इथे ते पाणी टाकून आणि धुवून घेणार आहोत. या ठिकाणी इथे एक ग्लासभर पाण्यामध्ये आपण इथे धुवून घेतलेले आहेत दोडके, छान असे हे धुवून घेणार आहोत. तर मुगाची डाळसुद्धा आपण मी तुम्हाला म्हटलीच की धुवून ठेवलेली आहे. तर आता आपण इकडे गॅसवर कढई ठेवणार आहोत. तर आपण इथे पाच मिनटं असे भिजत टाकलेले होते आणि आपण लसूणसुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे, बारीक, तो कांडलेला नाही आहे, त्याची पेस्ट केलेली नाही आहे. तर इथे कढई ठेवलेली आहे, त्याची जी चव आहे लसणाची तर ती आपल्याला तशीच ठेवायची आहे. आणि गॅसवर कढई ठेवलेली आहे, आपण इथे तेल टाकून घेणार आहोत.
तर आपण खूप काही साहित्य वापरणार नाही आहोत. अगदी सोप्या पद्धतीने कांदा टोमॅटोसुद्धा वापरणार नाही आहोत. इथे आता आपण जिरं टाकून घेतलेलं आहे. जिरं छान तडतडलं की त्याच्यामध्ये आपण जो लसूण बारीक चिरलेला होता तो बारीक चिरलेला लसूण टाकून घेणार आहोत आणि छान असा परतू देणार आहोत थोडा वेळ. तोपर्यंत मंद आचेवर असा परतू देणार आहोत. गॅसचा फ्लेम क थोडासा कमी करून घेतलेला आहे आणि छान असं हे लसूणसुद्धा आपला छान झालेला आहे, लसूण आणि जिरं. त्याच्यानंतर आपण जे दोडके बारीक चिरलेले होते तर त्याच्यात आपणच त्याच्यातच ते दोडके आपण इथे टाकून घेणार आहोत. हे बघा, हे दोडके आपण त्याच्यात त्या तेल जे होते त्याच्यात असे थोडेसे परतून घेणार आहोत. त्याच्यामुळे काय होतं, छान असं त्याच्यातलं पाणी पण निघून जातं आणि थोडेसे परतले जातात आणि मुगाची डाळसुद्धा आपण त्याच्यातच परतून घेणार आहोत. असं दोन एखाद दोन मिनटं आपण हे असं परतून घेणार आहोत. त्याच्यातलं जे पाणी आहे निघून जास्तोपर्यंत आपण तिथे असं परतून घेणार आहोत. आणि अशा परतल्याने जे आहे तर छान चव अशी छान चव येते. आणि आपण थोडीशी मुगाची डाळ आधीच धुवून ठेवलेली होती त्याच्यामुळे ती थोडीशी मऊ झालेली आहे. आता आपल्याला जे मसाले टाकायचे ते टाकू शकतो. तर मी इथे फक्त लाल मसाला वापरलेला आहे आणि हळद वापरली आणि धने पावडर टाकणार आहोत आपण. जास्त मसाल्यांचा वापर करणार नाही आहोत. अगदी सोप्या पद्धतीची दोडक्याची भाजी ही. आता आपण इथे जिरं पावडर टाकून घेतलेली आहे. गॅसचा फ्लेम जो आहे तो असा कमी करून घेतलेला आहे, आपण थोडासा कमी केलेला आहे आणि छान असं हे परतून घेणार आहोत. आणि थोडंसं असं पळीमध्ये पाणी घेऊन आणि आपण थोडं थोडं पाणी टाकलेलं आहे, जास्त पाणी वापरलेलं नाही आहे. आणि थोडंसं अर्धा ग्लासला पण अगदी कमी पाणी वापरलं आहे. आपल्याला ही भाजी कोरडी करायची आहे त्याच्यामुळे आपण खूप पाण्याचा वापर केलेला नाही आहे. आणि आता आपण त्याच्यावर थोडंसं आणि पळीवर टाकून असं पाणी घेतलेलं आहे थोडंसं, आणि म्हणजे ती पटकन आपल्याला डाळ जी आहे ती पटकन अशी शिजते. आणि असं आपण थोड्या वेळ आता एक मिनिट पाच एक मिनटं असे झाकण ठेवणार आहोत. इथे आपण हे बघा असं झाकण ठेवणार आहोत.
झाकण ठेवून आणि आपण ती पाच एक मिनटं की आपली भाजी झाली की नाही, आपण एका बाजूला मला पोळ्या लगेच करायच्या होत्या, डब्याची घाई होती, त्याच्यामुळे ही भाजी आपण अशी हातात बघायची आहे की शिजली का नाही, डाळ अशी शिजली का नाही अशी बघून घ्यायची आहे. आणि अधूनमधून असं एक दोनदा आपण बघून घेतलेली आहे आणि तिच्यातलं पाणी पण छान आटलेलं आहे. आणि अशा पद्धतीने मुगाची डाळ टाकून आपण ही जी दोडक्याची भाजी केलेली आहे अगदी सरळ सोप्या पद्धतीने, त्याच्यात आपण जास्त काही नाही वापरलेलं. आणि आता इथे शेवटी सगळ्यात शेवटी आपण इथे मीठ टाकून घेतलं आणि पाच एक मिनटं असं परतून घेतलेलं आहे. जेव्हा आपण भाजी शिजवत होतो तेव्हा मंद आचेवरती आपण शिजवलेली आहे आणि छान पटकन आणि खूप वेळ काही लागत नाही. मुगाची डे डाळ जी आहे पौष्टिक, तर ती अशी पटकन शिजते आणि दोडका मुगाची डाळ अगदी छान झालेली आहे. तुम्हाला नक्कीच माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि असे नवनवीन व्हिडिओ मी घेऊन येण्याचा नेहमी प्रयत्न करत असते. अगदी स्वादिष्ट आणि चविष्ट ही दोडक्याची मुगाची डाळ टाकून झालेली भाजी. नक्कीच तुम्हाला माझी भाजी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा.